राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी तब्बल 1.5 वर्षानंतर ब्लॉग काढतोय, कारण मी चाललो आहे फिरायला. फिरायला चाललो आहे मी गुजरातमध्ये, तर त्याचीच तयारी चालू आहे इथं. तर बॅग भरण्यासाठी मला मदत करताय. तशी मी भरून ठेवलेली होती, फक्त आत्ता ती शेवटच्या ड्रेसमध्ये टाकते. काय खरं सांग, टाकते नाही?
लोकांना सांग तुझं लग्न झालं नाही तर म्हणतील कोण नाही.
तर हो, माझं लग्न झालं.
1.5 वर्ष झाले म्हणा, ब्लॉग बंद होते, त्याच्यात लग्न होऊन गेलं.
हा, त्याच्यात लग्न होऊन गेलं. ही माझी धर्मपत्नी आहे. वहिनी कुठे गेल्या?
वहिनी खाली.
हा, मम्मी तिथं धुणं धुते. मला थोडं वेगळंच वाटतंय बरं का ब्लॉग शूट करताना.
वाटलं
तुला कसं वाटतंय माझ्या ब्लॉगमध्ये येऊन पूर्ण दिसून?
माझ्या जीवनाचं सार्थक झालं
हो, याचीच वाट पाहत होता का तू?
तुझ्या ब्लॉगमध्ये. मी आंघोळ नाही केलेली मित्रांनो, 1.5 वर्षानंतर दिसत असेल.
तरी एवढं गोंडस दिसतंय.
तू का 1.5 वर्ष ब्लॉगिंग नाही केली पण?
ब्लॉगिंग 1.5 वर्ष का नाही केली माहिती आहे का? मला ते मराठी, मला एक तर ब्लॉगिंग आवडत नाही पहिला मुद्दा. मला ते माझ्यात नाही ती गोष्ट असं जास्त एक्सप्लेन करणं. माझ्या हातवारे जास्त होत्या, त्याच्यानंतर माझा आवाज मोठा निघत नाही, त्याच्यामुळं मी नाही केलं. मोर पा
ही झूम नाही होत का तुझ्या ह्याच्यात?
एवढंच आहे त्याची लायकी तेवढीच. इथं बाबा शेंगा हे करू राहिले, निवडू राहिले. इथं शेंगा वाळत घातलेलं आहे. बाकी सगळं तर तुम्ही पाहिलंच असेल रोज swapnil jadhav vlogsमध्ये. मला सल्ले देते काय काय करायचं, काय काय नाही करायचं.
घेऊन जा एक रस सांग सोबत, बरं राहतं प्रवासात माणसाला अडचण आल्यावर लागत राहत.
हां,
हां, घेऊन जा तेवढं पिशवीत टाक.
अजून अजून काय करू?
हां, अजून काय नाही, व्यवस्थित भर, पोटभर जेवण कर. आणि <laughs>
कसं वाटतं तुला माझ्या ब्लॉगमध्ये येऊन एवढ्या दिवसानं,
भारी वाटतंय, लय दिवसाकडून तू ब्लॉग काढून राहिला.
1.5 वर्षांनी?
हां, त्याच्यामुळे भारी वाटतंय. आणि मराठी बोलायला मला भारी वाटतंय, हिंदी बोलायला मला बोलता नाही येत. दादूच्या ब्लॉगमध्ये बोलायला थोडी अडचण येते.
हिंदी थोडं जरा.
हां, मराठीमध्ये काही नाही वाटत.
चलो चला, माझी बॅग भरून झाली.
हां.
हे नेऊ का नको नेऊ मला हे वाटतंय.
नाही नाही, अरे नाही, तू पातळ आहे एकदम, त्यात काही बोजा नाही, काही नाही.
बरं
हे बघ किती पातळ आहे शर्ट, काय शर्ट एवढं त्याचं वजन आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
जाई घेऊन.
चला आता जेवण करून निघायचं आहे. वहिनी हे करून देऊ राहिले ताट.
भांडे.
सुनील ने भी ब्लॉग स्टार्ट कर दिया है दोस्तों.
दो
आपको सुनील के ब्लॉग देखने को मिलेंगे घूमने वाले. कब आने वाला है सुनील ब्लॉग तुम्हारा?
कल आएगा ना?
कल आएगा?
हाँ,
तो सुनील का ब्लॉग आएगा, उसके चैनल पे जाके देख लेना, sunil jadhav vlogs के ऊपर.
दो ब्लॉगर्स की तक्रार.
लड़ाई हो चुकी है.
जेवण करायचं आहे आता, सगळे जेवायला बसलेले. काय आणायचं?
जे तुम्हाला तिथं असं वेगळं वाटेल काहीतरी ते घेऊन या.
खुळखुळा.
तुला काय आणायचं ग? अरे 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 गंधा, तुला काय आणायचं? दर्शन, तुला काय आणायचं?
सगळ्यात आधी देवांना नमस्कार सांग, लवकर भेटायला बोला म्हणतो मी देवाला.
<laughs>
माझ्यासाठी तू सुरक्षित घरी ये, सगळा प्रवास कर, दुसरं काय नाही सांग.
बर बर. दादा तुमच्यासाठी काय आणायचं?
सुरक्षित जा आणि सुरक्षित ये, बाकी काही नको आणू.
बर चला मम्मी येऊ का?
बाय.
Bye bye,
ते घेते.
दे मी घेतो.
thank you.
गॅरेजमध्ये बसून जाईल एखादी.
ओम नमः शिवाय.
या नीट जा, काळजी घ्या. ठीक आहे, एन्जॉय करा.
ठीक, चला
चला नाही आम्हाला नाही.
चला.
हो, दोन चार टाकी ते.
होय <laughs> या बाई शंका येऊन चाललो बरं का. दादा मला सोडवायला येतोय. Bye Chiku Piku Rocky, bye bye.
Bye bye.
आता आम्ही पोहोचलोय मनमाड स्टेशनला, मनमाड जंक्शन. इथून मला जायचंय मुंबईला, मुंबई सेंट्रलला. आता 20 मिनिटाचाच ट्रेन आहे, त्यासाठी दादा आले होते मला सोडवायला. तिथे गेले न्यूज पेपर घ्यायला. भाई किती दिवसानंतर मी रेल्वे स्टेशनवरती आलोय. ही लोकमान्य टिळक एक्सप्रेस आहे. पुढं बसून थोडे चला. हा आमचं काय झालं, त्या मॅडमनी सांगितलं आम्हाला प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर आहे म्हणे, आणि ती 5 वर होती. तिकडून यावं लागलं आम्हाला इकडं. चला जाऊन बसतो. पोहोचलोय कसारा घाटामध्ये. कसाऱ्यातून आता कल्याणला जाणार आहे ट्रेन पुढं. मनमाडपासून हे चौघ जण आम्ही सोबत प्रवास करतोय आणि आम्ही असे मित्र झालोय जसे सगळ्यांना वाटतंय आम्ही सोबतच आहे. तर तुमचं नाव सांगा एकदा एकदा प्रत्येक जण. भागवत. तुझं?
आदित्य सूर्यकांत.
आदित्य. यश गिरे. आम्ही मनमाडपासून सोबत बसलोय. खरं म्हणजे मी नाही का जनरलचं तिकीट काढलं आणि रिझर्वेशन मध्ये बसलोय. सगळे रिझर्वेशन तिकीट वाले. आणि मी यांना विचारलं, म्हटलं मी जाऊ का ट्रेन मधून दुसरीकडं? ते म्हणे इथं एक सीट आहे, त्याचं TC येऊन चेक करून गेला, तो काय आलेला नाही, तू बस म्हणे. आमचं असं बोलता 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 आता एवढी बॉन्डिंग झाली. आता ह्यो म्हणतोय तू कसाऱ्याला नको उतरू, कल्याणला चल पुढं. आणि हा म्हणतोय कसाऱ्याला नको उतरू, पुढं चल म्हणतोय. हे मेल फ्रेंडशिपचं बेस्ट एक्झाम्पल. हे बघा एकामेकाच्या मांडीवर झोपले, जसं कोणी म्हणाल सोबतच आहे. मला युट्यूब चॅनल म्हणजे माझं युट्यूब चॅनल विचारताय, मी त्यांना सबस्क्राईब करून देतोय. हे बघा असं जायचं, हे टाकायचं, दिले, याला उतरायचंय आता. यश उतरतोय इथं. बाय.
बाय यश.
<laughs> रडू नको, नको नको, जाऊ दे. मी आता कल्याणच्या पुढे निघून ठाण्यामध्ये आहे. हे बघा, ठाणे स्टेशनवर आहे. आता मी चाललोय दादरकडं आणि मी दादरला उतरणार आहे. तिथं मित्र येतोय शिवराज. मग शिवराज आणि मी जाणार मुंबई सेंट्रलला. मुंबई सेंट्रलला येत आहे वैभव आणि ते सगळे 14 जण. मग आम्ही सगळे मिळणार, तिथं भेटणार आणि मग तिथून आमची ट्रेन आहे मुंबई सेंट्रलवरून द्वारकेला डायरेक्ट. मग आम्ही 9 वाजता बसलो की डायरेक्ट दुसऱ्या दिवशी 3 वाजता उतरणार तिथं. चला आता दादरला भेटू डायरेक्ट. बघा भाऊ, बसलो मी, मला इतकी भीती वाटली होती, म्हटलं रिझर्वेशन कोचमध्ये बसलोय आणि नाशिक बसून अशीच ट्रेन आहे, पूर्ण रिकामी. चला आता मॅपवर दिसतंय ते सायनच्या पुढे निघालोय आम्ही आणि मी उतरणार आहे दादरला. मला थोडं जरा गर्दीची भीती वाटते, त्याच्यामुळे मी तिथं काय ब्लॉग शूट करणार. डायरेक्ट मी थोडा रिलॅक्स प्लेसला गेलो का मगच दिसेल. आता मी उतरणार आहे दादरला थोड्या वेळात. चलो बाय. दादर स्टेशनला उतरलोय भाऊ मी सुखरूप. आता मी वाट पाहतोय शिवराजची, तो आला का मग जाणार आम्ही मुंबई सेंट्रलला. मित्रांनो, आम्ही मुंबई सेंट्रलला पोहोचलेलो आहे, मी आणि शिवराज. यांना तर तुम्ही ओळखतच असाल. आता आम्ही वाट बघतोय वैभव आणि ते सगळे यायचे. ते दादरला पोहोचलेत आता, थोड्या वेळात येतील. पण अजून 2 तास इथं लईच गरम होतं, आम्ही बाहेर चाललो. चलो
हे बघितली की मग दुसऱ्या दिवशी सकाळी द्वारका होणार आणि दुपारी निघणार गिरनारला.
चला, आमचा प्रवास सुरू झालेला आहे द्वारकेसाठी. आमचे सगळे कार्यकर्ते आले तिथं.
तर संध्याकाळी पोहोचले की रात्री
वैभव पण दिसत असेल तुम्हाला, सगळेजण आले.
हा.
चला, इथं पत्त्यांचं डिस्कशन चालू आहे. 5 कॅट आणलेले, कोण रम्मी खेळायचं, कोण दशी खेळायचं, सगळं चालू आहे.
रम्मी पाय 150 का बोली मामाना.
हे चालूच राहील रात्रभर.
आणि तासभर आम्ही जर पोहोचलो नसतो तर मग विक्र्या कमवत होता सकाळी मग.
आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, उद्या भेटू. आता आम्ही द्वारकेला जाणार आहे, द्वारकेला पोहोचलो का मग पुढचं सांगू. उद्या सकाळचं सगळं दिनचर्या वगैरे सगळं सांगू याच्यात. Good night.
आणि तासभर आम्ही.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. असेच रोज नवीन व्हिडिओ बघत राहा.